मी तुम्हाला इथं सांगतो या पवित्र भूमीवर की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस तर मोठा पक्ष राहणारच नाही.
ही निवडणूक महाभ्रष्ट महायुतीच्या विरोधात महाराष्ट्र वाचवण्याची आहे.
या महाराष्ट्राला कंगाल करण्याचं, महाराष्ट्राचा भंगार करण्याचा जो प्रयत्न यांनी लोकांनी सुरू केलेला आहे, यांचं एटीएम आता आपल्याला या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये बंद करायचं आहे.
देशातल्या सगळ्या राज्याची स्पर्धा भ्रष्टाचाराची लावली तर महाराष्ट्र एक नंबर मध्ये येईल.
देशामध्ये सगळी व्यवस्था बर्बाद करायची ही व्यवस्था भाजपची. भारत जलाओ पार्टी. दिल्लीमध्ये खासदार आणि संसद चालत नाही, देशाचा कारभार चालत नाही. दोन माणसं सरकार चालवतात, दोन माणसं विकतात आणि दोन माणसं घेतात. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय असेल, महिलांना न्याय असेल, तरुणांना न्याय असेल, महागाई कमी करून सर्वसामान्याला न्याय देण्याचा एक संकल्प इंडिया आघाडीच्या सरकारने केलेला आहे.
यांच्याशी बदला घ्यायचा असेल या पापी लोकांची ज्यांनी महाराष्ट्र विकला गुजरातला, तर आपली महाविकास आघाडीची उमेदवार हे लाखो मतांनीच निवडून आले पाहिजे. अशा सरकारला उत्तर द्यायचं असेल त्या भाजपला आता सत्तेच्या नशेपासून दूर करण्याचं काम तुम्हा आम्हाला करायचं आहे.